जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील मतिमंद मुलाच्या शाळेतील विद्यार्थ्यांना मिळाला गणरायांच्या आरतीचा मान, विद्यार्थ्यांनी सादर केल्या या वेळेस आपल्या अंगी असलेल्या कलाकृती. नंदुरबार शहरातील गुरुकुल परिसरात असलेल्या मतिमंद मुलींची शाळेतील मुलींना नंदुरबार शहरातील वीर भगतसिंग व्यायाम शाळा मित्र मंडळाच्या गणरायांच्या आरतीचा मान देण्यात आला. वीर भगतसिंग व्यायाम शाळा, जसे नाव तसेच कार्य, आज यांच्याकडून एक सुंदर असा उपक्रम घेण्यात आला, ज्यात दिव्यांग (मतिमंद मुली), जो समाजाचा अविभाज्य घटक आहे, ज्याकडे नेहमी दुर्लक्ष केले जाते, अशा मुलींना आज वीर भगतसिंग व्यायाम शाळेकडून लाडक्या बाप्पांच्या आरतीचा मान देण्यात आला. त्यानिमित्ताने मुलींना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी मुलींच्या चेहऱ्यावर अतिशय आनंदी व उत्साही दिसत होत्या. यावेळी मतिमंद मुलींनी ढोल ताशाच्या गजरात नाच गाण्यात फेरही धरला. त्यांनाही मन आहे, भावना आहेत, विचार आहेत, त्यांना थोडासा का होईना आनंद मिळाला, तो त्यांना खूप लाखमोलाचा वाटतो, आणि तो आनंद नंदुरबार शहरातील वीर भगतसिंग व्यायाम शाळेचे संस्थापक अध्यक्ष संदीप चौधरी, अध्यक्ष जयेश चौधरी, उपाध्यक्ष अल्पेश मराठे, सचिव रोहित शिंपी, खजिनदार सागर गायकवाड, वीर भगतसिंग व्यायाम शाळा मित्रपरिवार व आदींनी मिळवून दिला. यावेळी मतिमंद शाळेचे अध्यक्ष भास्कर कुवर व संचालिका भारती कुवर यांचे वीर भगतसिंग व्यायाम शाळेतर्फे शाल आणि गोमातेचे शिल्प देऊन सत्कार करण्यात आला. हाच खरा गणपती उत्सव साजरा करण्यामागील हेतू लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांचा सफल झाला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.